हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे चोरट्यांनी भुरट्या चोरीबरोबरच आता रात्रीच्या वेळी बंद घरांकडे लक्ष केले. येथील माळ भागावरील विठ्ठल मंदिर शेजारीच बंद घराचा कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत चोरीचा प्रयत्न केला. या चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नसलं तरी परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी रात्री तीन वाजण्याच्या सुमारास माळ भागावरील विठ्ठल मंदिर शेजारी राहणाऱ्या जयपाल शामराव चौगुले भोसे यांच्या बंद घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश केला व तिजोरी उचकटून चोरीचा प्रयत्न केला, पण त्यांच्या हाती काहीच लागलं नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे चोरांना मोकळ्या हातानं माघारी जावं लागल्याचंही बोललं जात आहे. चोरीच्या या घटनेमुळे कुंभोज परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच बीट अंमलदार मच्छिंद्र पट्टेकर व कुंभोज सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार यांनी भेट दिली. गावात अलीकडे घडत असलेल्या भुरट्या चोऱ्या आणि काल झालेला चोरीचा प्रयत्न यामुळे सीसीटीव्ही कार्यान्वित करावेत व पोलिसांकडून गस्त सुरू करून या चोरट्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.